बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचा अधिकार होत नाही. विचार बाळासाहेब ठाकरेंचेच आहेत ना. आता त्याने एक सिनेमा काढला, काय धर्मवीर, काय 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 तो, हा धर्मवीर, दोन भाग काढले, हा वेब सिरीज आहे ती, त्या पाच पंचवीस भाग काढत राहतील त्याचे.
धर्मवीर दोन भाग आले, एक आणि दोन.
तर तो चित्रपट काय मी पाहिला नाही, पण लोक सांगतात ह्या लोकांपेक्षा आनंद दिघेंना आम्ही जास्त ओळखतो. त्यांच्या नावानं बनावट भूमिका, बनावट विचार, हा बनावट संवाद हे निर्माण केलेले चालले का? तुम्ही धर्मवीरांचं आम्हाला शिकवू नका. तुमच्यापेक्षा जास्त आम्ही त्यांच्या लो आम्ही एकमेकांच्या फार जवळ होतो, आमचे राजन विचारे त्यांच्या फार जवळ होते सगळ्यात जास्त. आणि तुम्ही आनंद दिघ्यांना ज्या बनावट पद्धतीनं पडद्यावर आणलं त्याच्यावर बोला तुम्ही, त्याच्या संदर्भात बोललात तर आम्ही त्याच्यावर आम्ही वाद करू. पण जे माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख सध्याचे आमचे उद्धव ठाकरे साहेबांचे वडील आहेत आणि शिवसेनेचे निर्माते आहेत. हां, आम्ही जर अमित शहांवरती काय केलं असतं, ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. आम्ही जर अमित शहांवरती बाबा तुम्ही आमच्या पक्षप्रमुखांवरती कशा करता, असं काय करता अमित शहांवरती, तर बाबा ठीक आहे, त्यांची तक्रार योग्य आहे. आम्ही शिवसेना प्रमुखांवरती केलेलं आहे, आमचे तुमचा काय संबंध आहे? हा,
नाही, पण राऊतसाहेब, आनंद दिघेंचा विषयच जर निघालेला आहे तर शंभूराज देसाई असं म्हणतात की आनंद दिघे असताना संजय राऊत शिवसेनेत होते तरी का? आनंद दिघे असताना संजय राऊत शिवसेनेविरोधात लिखाण करत होते आणि आनंद दिघेंनी काय शिकवण दिली हे संजय राऊतांनी आम्हाला सांगू नये.
मग शंभूराज देसाई शिकवणार का काँग्रेस पक्षातून आलेल्या? काय काँग्रेस पक्षातून इथे बेडकासारखी उडी मारलेला शंभूराज देसाई आनंद दिघे किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे शिकवणार? हा, एवढी MAHARASHTRA ची अवस्था खराब झालेली नाही. दुसरा असा आहे की त्यांनी इतिहास वाचावा. ज्या संपूर्ण विषयावर ते खटला चालला, हा गद्दारांना क्षमा नाही, तो खटला काय होता आणि त्या संजय राऊतांची भूमिका काय होती हे जरा एकदा या बरं का या पोकळ शंभूनी समजून घ्यावं. बघा, हे सगळे ज्याला मराठी शब्द आहे ना, भैसटलेले आणि भरकटलेले. आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा, त्यांनी त्यांना तंबी दिलेली आहे की फडणवीसांची चाकरी करा, नाहीतर सरकारमधनं दूर व्हा.
तुमच्याशिवाय हे सरकार चालेल. मला माहिती आहे काय त्यांच्या चर्चा असतात त्या, फार शहाणपणा करू नका. त्याच्यामुळे आता हे खातेपिती घरं सोडून कसे निघतील बाहेर? त्यांनी त्यांच्या नेत्यांना सांगितलेलं आहे, इथेच राहूया आपण, भांडी घासू, चाकरी करू, गुलामी करू, पण आता बाहेर पडता येणार नाही. तर आम्हाला धर्मवीर आनंद दिघे शिकवू नये, आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे सांगू नयेत, आम्हाला शिवसेना काही शिकवू नये.
शिंदे शिवसेनेचे काही खासदार असंही म्हणतायत की ठाकरेंच्या नाशिकमधील शिबिराचा शेवटचा फोटो काढून ठेवा, एकही पदाधिकारी एका महिन्यात तिथे नसेल, सगळे पदाधिकारी शिंदे शिवसेनेकडे असतील.
ठीक आहे, काय हरकत नाही ना. तुम्हीच फोटो काढून ठेवा आणि आम्हाला पाठवा कोण येत आहेत ते, काही हरकत नाही. तुमच्या आयुष्यात दुसरं आहे का? आहे का? लुटलेला पैसा राजकीय कार्यकर्त्यांना विकत घेण्यासाठी वापरायचा, हा तुमचा धर्म आहे धर्मवीरांचा नव्या. हे धमक्या देऊ नका म्हणावं, अजिबात धमक्या देऊ नका शिवसेनेला. तुमचं हेच धोरण आहे धमक्या देणं. म्हणजे एकेकाळी अंडरवर्ल्डचे लोक अशा प्रकारे काम करायचे, धमक्या द्यायचे, माणसं मारायचे, माणसं माणसांचं अपहरण करायचे. त्याच पद्धतीने हे टोळ्या चालवत आहेत. कारण शेवटी ज्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत ते दुसरं काय करणार? तेच करणार ना. पक्ष फोडणार, घरं फोडणार, हां दुकानं फोडणार. त्यांनी गुजरातमध्ये जे चालवलेलं आहे तोच पॅटर्न MAHARASHTRA त अमित शहा आणि त्यांचे पक्ष चालवत आहेत. अमित शहा त्यांच्या पक्षाचं पावित्र्य जपतायत, पण जे पक्ष आहेत या एकनाथ शिंदे, काय एस एन सी वगैरे, अजित पवार, ते त्यांची पूर्ण वाट लावणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा काल विषय निघाला होता, सुट्टी जाहीर करावी असं उद्धव ठाकरे म्हणाले. मात्र गिरीश महाजन म्हणतात तुम्ही मुख्यमंत्री असताना का मागणी केली नाही, आत्ताच का आठवलं तुम्हाला?
गिरीश महाजन यांचं मानसिक स्वास्थ्य का बिघडलं आहे हे आपल्याला माहिती आहे. ते अनेक खटलेबाजीमध्ये अडकून पडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहीत नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी देशात सुट्टी जाहीर करावी असं सांगितलेलं आहे. कळलं मिस्टर महाजन? जरा ऐकून घ्या, कानातले बोळे काढा आणि ऐका. माननीय उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला देशात सुट्टी जाहीर करावी, MAHARASHTRA त नाही, MAHARASHTRA त आहे, देशात सुट्टी जाहीर करावी अशी मागणी केलेली आहे. ही का मागणी केली? हे एस एन सी गटाचे जे पक्षाचे प्रमुख आहेत अमित शहा, ते रायगडावर आले, गृहमंत्री, आणि त्यांनी शिवाजी महाराजांवरती प्रवचन दिलं. त्यातल्या अर्ध्या गोष्टी खोट्या. शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, औरंगजेबाच्या कबरीला समाधीचा दर्जा दिला. हे यांचं छत्रपती शिवरायांचं प्रेम. त्यांना सांगितलं, एवढं शिवाजी शिवाजी तुम्ही करताय ना एकेरीत, खरोखर तुम्ही शिवभक्त असाल तर देशामध्ये छत्रपती शिवजयंतीला तुम्ही सार्वजनिक सुट्टी जाहीर करा, एवढंच त्याने सांगितलं. गिरीश महाजनना ऐकायला कमी येतंय का?
येते का? त्यांचा आरोग्य खात्याशी फार चांगला संबंध आहे, आता आम्ही त्यांना डॉक्टर देऊ.
राऊत साहेब, मालवणमध्ये जो राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता तो आता नव्यानं बांधण्याचं काम जवळपास पूर्ण झालं आहे. योद्धा रूपातले तलवारधारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा MAHARASHTRA दिनी एक मेला त्याचं अनावरण करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारचे प्रयत्न आहेत.
चांगलं आहे, चांगलं आहे, स्वागत आहे.
भव्य पुतळा पुन्हा एकदा तिथे उभा राहतो.
छत्रपती शिवरायांचा पुतळा जर मालवणच्या <clears throat> समुद्रावर उभा राहतो आहे, जिकडे छत्रपतींनी जलदुर्ग उभे केले आणि एक नवीन शौर्याचं एक प्रतिमा उभी केली, पण पहिला पुतळा का कोसळला आणि पहिल्या पुतळ्याचे खरे गुन्हेगार अद्याप बाहेर का? त्या पुतळ्यात जो कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाला आणि तो राजकारण्यांच्या घरापर्यंत गेला स्थानिक, आणि तो पैसा निवडणुकीत वापरला, त्या MAHARASHTRA च्या किंवा शिवरायांच्या गद्दारांवर काय कारवाई झाली याची माहिती नवीन पुतळ्याचं अनावरण होण्याआधी त्यांनी द्यायला हवी.
तर नवीन शिक्षण धोरण आलेलं, आता हिंदी हे सक्ती करणार आहे.
हिंदी भाषा सक्तीची
तर का काल देखील घाट
सक्ती नाही आहे, समजून घ्या जरा. त्या धोरणाविषयी आपण अधिक व्यापक अभ्यास करून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. एका वाक्यात उत्तर देण्याचा राष्ट्रीय शिक्षण धोरण हा विषय नाही.
सर, घाटकोपरमध्ये आता गुजराती वाद परत पेटला आहे. मराठी लोक गंदे आहे असं म्हटलं जातं आता.
मांस मच्छी घाटावरून वाद झालेला आहे आणि मराठी माणसं हे घाणेरडी असं देखील आता तिकडनं
मास.
नाही, आम्ही या संदर्भाची तक्रार एस एन सी पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित शहा त्यांच्याकडे करू, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक भैयाजी जोशी आणि घाटकोपरला जाऊन घाटकोपर हे गुजरात यांचं असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे आता हे काय आहे, कसं आहे आणि त्यांना कशा दाखवायचं, पण आम्ही नक्कीच अमित शहा, नरेंद्र मोदी यांना कळवू, कारण शेवटी त्यांना संपूर्ण या मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे आणि त्याला भाजपबरोबरच्या सगळ्या पक्षांचं मूक समर्थन आहे.
नाही, पण राऊत साहेब, स्थानिक स्वराज्य संस्था अटकलेल्या अवस्थेत आहे. मुख्यमंत्र्यांनी एक मुलाखतीत असं म्हटलं की माझ्या हातात असतं तर मी उद्याच निवडणुका घेतल्या असत्या, पण दोन याचिका प्रलंबित आहेत कोर्टात.
त्यांच्या हातात अडीच वर्ष होतं. नाही, त्यांच्या हातामध्ये अडीच वर्ष सरकार होतं. दोन याचिकांचं त्यांना निचरा करता आला असता ना, तेव्हा चंद्रचूड होते ना, म्हणजे त्यांना सहज शक्य होतं, त्यांना हवा तो निकाल घेता आला असता. आता बहुतेक त्यांना हवा तो निकाल घेता येत नाही म्हणून त्यांनी त्या ठेवणं चालवलेलं
तर मुख्यमंत्र्यांचं म्हणणं
गवई
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
आहे की
गवईने नवे न्यायाधीश सरन्यायाधीश म्हणून आता लवकरच रुजू होत आहेत. तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आहे. न्यायदेवतेनं जरी चंद्रचूड आणि डोळ्यावरची न्यायदेवतेच्या पट्टी सोडली तरी आम्ही न्यायदेवता न्याय देण्याच्या बाबतीत आंधळीच असायला पाहिजे. तिने इकडे तिकडे पाहू नये, आपल्यासमोर कोण आहे त्या पद्धतीनंच न्याय करावा. भूषण गवई यांना साडेसहा महिन्याचा कार्यकाळ मिळतो आहे. तो जरी कमी वाटला असला तरी देशाच्या न्यायव्यवस्थेत परिवर्तन घडवायला हे सहा महिने फार भरपूर आहेत. MAHARASHTRA चे सुपुत्र आहेत, विदर्भाचे सुपुत्र आहेत, त्याच्यामुळे नक्कीच या देशातले शोषित पददलित जो समाज आहे, लोकशाही मानणारा, संविधानावरती श्रद्धा असणारा जो समाज आहे, वरती विशेष लक्ष असेल.
नाही, पण राऊत साहेब, आमदार अपात्रता प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सर्वोच्च न्यायालयात अपील केलं होतं, अजूनही ते प्रलंबित आहे.
बघा, आधीच्या आधीच्या खंडपीठानं जी माती खाल्लेली आहे सरकारच्या दबावाखाली, ती माती साफ करण्याचं काम जर न्यायदेवता करू शकली तर आम्हाला आनंदच आहे.
म्हणजे भूषण गवईंकडून तुमची ती अपेक्षा आहे?
बघा, ते सर्वोच्च न्याय न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश आहेत, त्यांच्याविषयी कोणते मत व्यक्त करणं व्यक्तिशः हे राजशिष्टाचाराला आणि याला धरून नाही, घटनेला. आमची अपेक्षा आहे की न्यायदेवतेनं न्याय करावा आणि अजून
सर, एकनाथ शिंदे म्हणतात की सरकार
सर कल नासिक
आणि अजूनही वेळ गेलेली नाही.
सर कल नासिक में सभा.
सर एकनाथ शिंदे म्हणतात की पायलट जरी बदलला तरी सरकारचं विकासाचं इंजिन तेच आहे आणि आम्ही प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही, असं देखील त्यांनी उल्लेख
को पायलट
किती वेळा हेच बोलणार?
केलेला आहे.
झालेत ते, को
हो पाहिजे.
कुठं काय काल काल काय पौर्णिमा अमावस्या होती का काल?
पायलट
ते गावाला गेले तेवढंच मला कळलं, समजून घ्या.
नाही, पूर्वी ते पायलट होते, आता को पायलट झालेत असं त्यांच्याकडून.
ते लोको पायलट असतील, ट्रेनचे पायलट. काय कारण विमानातनं उतरवलेलं आहे आणि त्यांना आता लोको पायलट केलं आहे. लोको पायलटचा अर्थ समजून घ्या.
सर, हिंदी में जाना.